मित्रांनो नमस्कार. आणि आता सध्या स्थितीला जे राजकीय वातावरण तापत आहे त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा मतदारसंघ हा वेगळ्या पद्धतीने चर्चेत आला आहे. तर चर्चा काय आहे? कधी काळी सहकार क्षेत्राचं अधिराज्य बुलढाणा जिल्ह्यावर गाजवणारे आणि शरद पवार यांच्या निकटवर्ती असलेल्या शिंगणे परिवारामध्ये आज होणारी लढत ही फक्त परिवारातील सदस्यासोबतच म्हणजे काका विरुद्ध पुतणी अशी होणार असल्यामुळे या ठिकाणी हा विषय चर्चेचा ठरतो आहे. बुलढाणा जिल्ह्यात शिंगणे परिवाराचं सहकार क्षेत्राच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यावर अधिराज्य होतं आणि मंत्रालयातील संबंध आणि सहकार क्षेत्रामध्ये ग्रामीण भागात असो, शहरी भागात असो व इतर ठिकाणी असो, त्या सहकारातून सर्वांचा विकास साधण्यासाठी शिंगणे परिवारांची भूमिका राहिली आहे. त्या शिंगणे परिवारांच्या वतीने शरद पवार यांच्या नेतृत्वाला कधीही बगल दिलेली नाही आणि शरद पवार यांच्या नेतृत्वात या बुलढाणा जिल्ह्यामध्ये शिंगणे परिवार सिंदखेड मतदारसंघातून गेल्या 25 वर्षापासून या मतदारसंघाचं मंत्रालयात प्रतिनिधित्व करत आहे आणि या मंत्रालयातील प्रतिनिधित्व करणाऱ्या शिंगणे परिवाराला शरद पवार यांच्या सहकार्याने मंत्रिपदाची माळ सुद्धा मिळाली असली तरी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये काका विरुद्ध पुतण्या अशी लढत या मतदारसंघात होणार आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि आज आपण सिंदखेड राजा या मतदारसंघाबद्दल असलेल्या बाबींचा आढावा घेऊ. झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीत गेलेले शिंगणे यांनी कार्यरत असलेल्या उमेदवाराला जी मदत अपेक्षित होते त्यापेक्षाही या मतदारसंघामध्ये अपक्ष असलेले रविकांत तुपकर यांनी मताधिक्य हे मोठ्या प्रमाणात घेतलं आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वात निवडून आलेले राजेंद्र शिंगणे यांनी विकासाच्या नावाखाली बँकेच्या डेव्हलपमेंटसाठी आपण अजित गटात जाणार असल्याचं कार्यकर्त्यांना सांगितलं असलं तरी या मतदारसंघातून यावेळी त्यांची पुतणी ही त्यांच्या विरोधात निवडणुकीसाठी सामोरे जाणार असल्याचं चित्र आज स्थितीला त्या पुतणी गायत्री शिंगणे यांच्या झालेल्या प्रसार माध्यमातील मुलाखतीतून समोर येत आहे. या मतदारसंघामध्ये अनेक इच्छुकांची यादी जरी असली तरी महायुतीच्या धर्मानुसार विद्यमान आमदाराला त्या ठिकाणची जागा लढण्याची संधी देण्यात येणार आहे. तर यावेळी सुद्धा या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरद पवार यांच्या वतीने उमेदवार राहणार अशी भूमिका असल्याचं गायत्री शिंगणे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं.
तर अजित पवार यांनी असलेल्या पक्षाला शह देत महायुतीसोबत विकासाचे राजकारण करण्यासाठी घेतलेली भूमिका पाहता शरद पवार यांची राजकारणाची खेळी आज स्थितीला अजित पवार यांच्या उमेदवारांच्या विरोधात आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातील व सोलापूर आणि इतर ठिकाणी एवढेच काय तर जळगाव, खानदेश परिसरातही शरद पवार यांनी रचलेली व्यूहरचना ही अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाला बरखास्त करण्यासाठी तत्पर असल्याचे दिसते. आणि या वेळी सुद्धा बुलढाण्यातील सिंदखेड राजा मतदारसंघ असलेल्या शिंगणे परिवारातील या निवडणुकीसाठी काका विरुद्ध पुतणी अशी निवडणूक होणार आहे. त्याबाबत गायत्री शिंगणे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की माझ्या आजोबांनी केलेली सूतगिरणी आणि त्यातून मिळणाऱ्या लोकांना असलेला रोजगार यासाठी विद्यमान आमदार व माजी मंत्री यांनी काहीच केलं नाही. विकासाच्या नावावरही यांनी कोणताही विकास केला नाही असं त्यांनी सांगितलं आहे. परंतु या मतदारसंघामध्ये अनेकांची इच्छुक लढण्याची तयारी असली तरी यावेळी राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात त्यांची पुतणी गायत्री शिंगणे हिने जोरदार तयारी सुरू केली असून मी या मातृतीर्थातील जिजाऊंची लेक म्हणून लढा देण्यास तत्पर आहे आणि मला संधी आहे की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार हे मला संधी देतील आणि जिजाऊच्या लेखी या पद्धतीने त्यांची मुलगी सुप्रियाताई सुळे यांचं सुद्धा नेतृत्व ज्या पद्धतीने जोपासलं आहे त्या पद्धतीने बुलढाणा जिल्ह्यामध्ये नवा इतिहास घडवण्यासाठी मी आमदारकीची तयारी करत असून माझा जनसंपर्क हा दांडगा असल्याचं मत त्यांनी प्रसारमाध्यमामुळे सांगितलं आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या मतदारसंघाबद्दल अनेक चर्चांना उधाण आलं असलं तरी यावेळी हा गट अजित पवार गटाकडे कायम राहतो की शरदचंद्र पवार यांच्या राजकारणाची खेळी कोणती किमया करून जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. धन्यवाद. मी संतोष पिंगळे आणि मला ऐकून घेतलं त्याबद्दल आभार. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, सबस्क्राईब करा.